नमस्कार मित्रांनो, माझं नाव रमेश. कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका लहान गावात राहतो मी आता. हे माझं छोटंसं दुकान आहे. पोटा पाण्यापुरतं होऊन जातं. पण मी नेहमीच हे काम करत नव्हतो. काही वर्षापूर्वी मी बस ड्रायव्हर होतो. हो, मोठी लाल डब्यासारखी दिसणारी पण खाजगी कंपनीची बस चालवायचो मी. तुम्ही विचाराल, मग ड्रायव्हिंग का सोडली? चांगली नोकरी होती. पण त्या एका रात्रीनंतर मी पुन्हा कधी बसच्या ड्रायव्हिंग सीटवर बसलो नाही. लोक आजही विचारतात, कधी मित्र, कधी गावातले लोक. पण खरं कारण सांगायचं धाडस होत नाही. कारण आजही जेव्हा मी त्या रात्रीबद्दल बोलायला लागतो तेव्हा अंगावर सरकन काटा येतो. डोळ्यासमोर तो सगळा प्रसंग उभा राहतो. ते भयान आवाज कानात घुमायला लागतात. ती रात्र, ती मी कधीच विसरू शकणार नाही. मी त्यावेळी एका ट्रान्सपोर्ट कंपनीत कामाला होतो. माझं काम ठरलेलं होतं. कराडजवळच्या एका मोठ्या फॅक्टरीतले कामगार, त्यांना रोज सकाळी त्यांच्या गावातून फॅक्टरीत आणायचं आणि संध्याकाळी काम सुटल्यावर परत त्यांच्या घरी सोडायचं. रोजची तीच वाट, तेच रस्ते, तेच गावकरी चेहरे. गेली कित्येक वर्ष मी तेच करत होतो. बसच्या इंजिनचा तो परिचित आवाज, दिवसभर उन्हात तापलेल्या सीटचा वास, संध्याकाळच्या वेळी खिडकीतून आत येणारा मंद प्रकाश आणि वाऱ्याच्या झुळुका, रस्त्याच्या कडेला दिसणारी ती हिरवी पिवळी शेतं, सगळं कसं अंगवळणी पडलं होतं. त्या कामगारांशी पण ओळख झाली होती. काही जण तर रोज माझ्या केबिनमध्येच येऊन बसायचे. दिवसभराच्या गप्पा, सुखदुःख सगळं वाटून घ्यायचो आम्ही. मला आता त्या सगळ्या वाटा तोंडपाठ झाल्या होत्या. कुठल्या गावात कोणाचं घर आहे हेही माहीत होतं. त्या कामगारांमध्ये एक बाई होती, सविता. तशी शांत असायची ती, फार बोलायची नाही. आपल्याच कामाशी काम. रोज यायची, बसायची, तिचं गाव आलं की उतरायची. रोजच्या शेकडो चेहऱ्यांपैकी एक चेहरा. पण मला काय माहीत होतं की हा चेहरा माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं वादळ घेऊन येणार आहे. सगळं अगदी सुरळीत चालू होतं. आयुष्य एका सरळ रेषेत चालल्यासारखं वाटत होतं. पण म्हणतात ना, शांत पाण्याखाली कधीकधी मोठे भोवरे दडलेले असतात. एका दिवशी दुपारची वेळ होती. मला गावातून फोन आला. माझ्या वडिलांचा होता. त्यांनी सांगितलं, माझी आजी देवाघरी गेली. मला धक्काच बसला. तातडीने सगळं आवरून मला गावाकडे निघावं लागलं. कंपनीत सुट्टीचा अर्ज दिला आणि निघालो. तुम्हाला माहीत असेलच, आपल्याकडे घरात सुतक असलं की 13 दिवस घराबाहेर पडत नाही.
दुखवटा असतो. मीही 13 दिवस गावातच होतो. 13 दिवस कसे गेले कळलंच नाही. सगळं आटपून मन घट्ट करून मी परत कामावर आलो. वाटलं होतं आता सगळं पुन्हा पहिल्यासारखं होईल. 2-3 दिवस गेलेही. नेहमीप्रमाणे कामगारांना आणणे सोडणे सुरू झालं. सगळं जागेवर येतंय असं वाटत होतं. पण कुठेतरी काहीतरी चुकल्यासारखं वाटत होतं. आतून एक अनामिक अस्वस्थता होती. कदाचित घरातल्या दुःखामुळे असेल असं म्हणून मी स्वतःला समजावलं, दुर्लक्ष केलं. पण ती भावना, ती काहीतरी वेगळं सांगत होती. एक अशुभ संकेत देत होती, जो मला तेव्हा ओळखता आला नाही. आणि मग तो दिवस उजाडला. माझ्या आयुष्यातली सगळ्यात काळोखी रात्र घेऊन येणारा तो दिवस. त्या दिवशी मी परत कामावर येऊन तिसरा दिवस होता. नेहमीप्रमाणे संध्याकाळी कामगारांना बसमध्ये बसवून मी त्यांना त्यांच्या घरी सोडवायला निघालो. आसपासच्या गावातीलच सगळी मंडळी होती ती. फॅक्टरीपासून साधारण 10-15 किलोमीटरच्या परिसरातली. काही गाव ओलांडली आणि अचानक बस एका बाजूला झुकल्यासारखी वाटली. टायरमधून हवा जाण्याचा तो आवाज कानावर आला. समजून चुकलो, टायर पंक्चर. मनातल्या मनात वैतागलो. आजचा दिवस खराब जाणार हे नक्की झालं. रस्त्याच्या कडेला बस उभी केली. बाहेर अंधारून आलं होतं. कामगार कुरकुर करायला लागले. उशीर होत होता. त्यातल्या बायका जरा जास्तच काळजीत होत्या. राम्या, लवकर कर रे बाबा, घरी लेकरं वाट बघत असतील. त्यांना काय सांगणार? त्यांच्यापेक्षा जास्त घाई मला झाली होती. टायर बदलायला जवळपास तास दीड तास गेला. हाताला ग्रीस लागलं. घामाच्या धारा लागल्या होत्या. ते सगळं होईपर्यंत रात्रीचे 10 वाजून गेले होते. काळोख चांगलाच दाटला होता. मी बस सुरू केली आणि उरलेल्या लोकांना त्यांच्या घरी सोडायला लागलो. एक एक गाव मागे पडत होतं. बस हळूहळू रिकामी होत चालली होती. शेवटच्या माणसाला त्याच्या घरासमोर सोडून मी परत फॅक्टरीकडे वळालो. आता बसमध्ये मी एकटाच होतो, किंवा मला तसं वाटत होतं. बाहेर काळाकुट्ट अंधार, रस्त्यावर चीट पाखरूही नव्हतं. गावाकडचे रस्ते तसेही रात्री निर्मनुष्यच असतात. बसच्या हेडलाईटचा पिवळा प्रकाश तेवढा त्या अंधाराला कापत पुढे जात होता. बाकी सगळीकडे भयान शांतता. फक्त रातकिड्यांचा किरकिरणारा आवाज सतत कानावर येत होता. तो आवाजही त्या शांततेत मोठा वाटत होता. मी स्टेअरिंगवर हात ठेवून आरामात गाडी चालवत होतो. मनात विचार चालू होते, कधी एकदा फॅक्टरी गाठतो आणि आराम करतो. आणि अचानक त्या शांततेत मागून आवाज आला, ए राम्या, मला उतरवणार नाहीस का? आज सोबतच घेऊन जायचा विचार आहे काय?
अगदी स्पष्ट स्त्रीचा आवाज. माझ्या काळजात धस्स झालं. हातपाय थंड पडले. कोण बोलते? बस तर पूर्ण रिकामी होती. मी भीत भीतच गाडीचा वेग कमी केला. आरशात मागे बघायची हिंमत होईना. छाती जोरजोरात धडधडत होती. मी भीत भीतच आतला दिवा लावला आणि मान वळवून मागे पाहिलं आणि पाहतो तर काय, अगदी शेवटच्या सीटवर खिडकीजवळ सविता बसलेली. माझ्या जीवात जीव आला. पण लगेच दुसरा प्रश्न मनात आला, ही इथे कशी? मी विचारलं, अगं सविता, तू इथे कशी काय राहिलीस? तुझं गाव तर कधीच मागे गेलं. ती डोळे चोळत उठल्यासारखं करत म्हणाली, अरे राम्या, काय सांगू तुला, कामाच्या थकव्यामुळे माझा डोळा लागला होता रे. कधी गाव गेलं कळलंच नाही बघ. तिचं बोलणं ऐकून मला थोडं बरं वाटलं. चला, निदान भूत वगैरे नाही. पण तिच्या आवाजात आज काहीतरी वेगळंच होतं. रोजची सविता नाही, नेहमी शांत नजर खाली घालून बोलणारी. आज ती जास्तच बोलत होती आणि तिच्या आवाजातला सूर तो पण नेहमीपेक्षा वेगळाच वाटत होता. मी म्हणालो, सविता, आता बघ किती उशीर झालाय, 12 वाजत आले असतील. मी आता तुला परत सोडायला तुझ्या गावापर्यंत येऊ शकत नाही. तू एक काम कर, तुझ्या घरी फोन लाव आणि कोणाला तरी बोलवून इथेपर्यंत यायला सांग. त्यावर ती एकदम विचित्र हसली. अंधुक प्रकाशात तिचे डोळे चमकल्यासारखे वाटले. म्हणाली, म्हणजे तू मला सोडायला येणार नाहीस होय? गावात एकटी कशी जाऊ म्हणतोस? लय शहाणा झालायस हल्ली. आणि पुन्हा हसली. ते हसणं साधं नव्हतं, त्यात काहीतरी वेगळं होतं. थंड, जसं काही माझी मजा बघत असल्यासारखं. तिचं ते बोलणं, ते हसणं, ते सगळंच विचित्र होतं. माझ्या मनात पहिल्यांदा स्पष्ट भीतीने घर केलं. हा काय प्रकार आहे? ही अशी का वागते? पण मी स्वतःला समजावलं, घरी जायला उशीर होतोय, घरी काय सांगायचं या काळजीने चिडली असेल बिचारी, असं म्हणून मी स्वतःला शांत करायचा प्रयत्न करत होतो. मी तिला काहीतरी उत्तर देणार, तिला समजावणार, तेवढ्यात धडाम! एका प्रचंड मोठ्या आवाजाने बस हादरली. बस एका बाजूला जोरात कलंडली. स्टेअरिंग माझ्या हातातून निसटता निसटता राहिलं. मी कसाबसा ब्रेक दाबला. पुढचं चाक, बसचं दुसरं चाक पण फुटलं होतं आणि गाडी गाडी नेमकी थांबली होती त्या भयान जागेवर, त्या निर्जन रस्त्यावर, जिथे माणसाची वस्ती दूर दूरपर्यंत नव्हती. एका बाजूला किर्र जंगल पसरलेलं होतं. रातकिड्यांचा आवाज आता अजून मोठा आणि भयान वाटत होता आणि दुसऱ्या बाजूला तो उंच काळाकुट्ट डोंगर उभा होता, सावलीसारखा. त्याला लोक काळा डोंगर म्हणायचे. दिवसासुद्धा त्या डोंगराकडे बघायला भीती वाटायची. आणि आज मी त्याच डोंगराच्या पायथ्याशी मध्यरात्री एका फुटलेल्या बसमध्ये अडकलो होतो. आणि मी एकटा नव्हतो.
माझ्यासोबत ती होती, सविता, जी आता मला सविता वाटत नव्हती. डोंगराच्या पायथ्याशी पसरलेला तो किर्र अंधार आणि भयान शांतता. छाती अजूनही धडधडत होती. मी हळूच बसचा दरवाजा उघडला आणि खाली उतरलो. बाहेरची हवा एकदम थंडगार होती. इतकी थंड की माझ्या उघड्या हातांवर काटा आला. रात किड्यांचा आवाज सोडला तर बाकी स्मशान शांतता होती. मी भीत भीतच मोबाईलची टॉर्च लावली आणि स्टेपनी आहे का बघायला गाडीच्या मागे जाऊ लागलो. तेवढ्यात तेवढ्यात मला स्पष्ट जाणवलं, माझ्या मागे कुणीतरी आहे, अगदी जवळ. माझ्या मानेवर थंड श्वास जाणवल्यासारखा झाला. माझ्या अंगावर सरकन काटा उभा राहिला. मी भीतीने झटकन मागे वळलो तर समोर सविता उभी. ती माझ्याकडे एकटक बघत होती. तिची नजर ती नेहमीसारखी नव्हती. ती थंड होती, निर्विकार. पण त्या काळोखातही तिच्या डोळ्यात एक विचित्र खुनशी चमक दिसत होती. मला तिच्या नुसत्या उभं राहण्यानेच प्रचंड भीती वाटली. "मदत करू का?" ती त्याच थंड सपाट आवाजात म्हणाली. तिचा आवाज त्या शांततेत प्रतिध्वनित झाल्यासारखा वाटला. मी काही न बोलता टायर काढण्यासाठी खाली वाकलो. तो भला मोठा जड टायर, त्याला हात लावतानाच मला घाम फुटला. तेवढ्यात तेवढ्यात ती सहज पुढे झाली. माझ्या हाताला तिचा थंडगार स्पर्श झाला. ती म्हणाली, "राहू दे रे, तुझ्याच्याने नाही होणार हे." आणि पुढच्याच क्षणी माझ्या डोळ्यांनी जे पाहिलं त्यावर माझा विश्वासच बसला नाही. त्या सविताने तो प्रचंड जड टायर दोन्ही हाताने असा उचलला जसं काही एखादी कापसाची पिशवी उचलली. अगदी सहज. तिच्या चेहऱ्यावर कष्टाचा लवलेशही नव्हता. मी डोळे फाडून तिच्याकडे बघतच राहिलो. हे शक्यच नव्हतं. एका सामान्य बाईमध्ये एवढी अमानवी ताकद कुठून येणार? माझा आवाज घसा खाकरून फुटला. "सविता, हे कसं? एवढी ताकद कुठून आणलीस ग? काय काय खातेस तरी काय तू?" ती माझ्याकडे वळली. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र क्रूर हास्य पसरलं. ती माझ्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, आणि तिचे ते शब्द आजही माझ्या कानात एखाद्या हातोड्यासारखे बसतात, मी रक्त पिते. पिणार का तू?" माझ्या पायाखालची जमीनच सरकली. डोकं सुन्न झालं. हे काय बोलत होती ती? पण तरीही माझं वेडं मन अजूनही मानायला तयार नव्हतं. मला वाटलं रागाच्या भरात मला घाबरवण्यासाठी काहीतरी बोलतीये. मी थरथरत्या हाताने जॅक लावला आणि टायर बदलण्यासाठी बस खाली घुसलो. त्या चिंचोळ्या कोंदट जागेत श्वास घ्यायलाही त्रास होत होता. मोबाईलच्या टॉर्चचा तो बारीकसा प्रकाश, तेवढाच काय तो आधार होता त्या अंधारात. मी पाना पकडून टायरचे नट ढिले करत होतो. पूर्ण लक्ष कामावर केंद्रित करायचा प्रयत्न करत होतो. आणि अचानक अचानक माझे दोन्ही पाय कोणीतरी घट्ट पकडले. इतक्या जोरानं की मी जागेवरून इंचभरही हलू शकलो नाही.
जणू काही लोखंडी पकडीत पाय अडकले होते. मी प्रचंड घाबरलो. जीवाच्या आकांताने ओरडलो, सविता, अगं सविता, सोड माझे पाय. कोण आहे बघ इथे, मदत कर. माझा आवाज त्या शांत रात्रीत घुमला, पण समोरून काहीच उत्तर आलं नाही. फक्त रात्र किड्यांचा आवाज अजून मोठा झाल्यासारखा वाटला. मी पाय सोडवण्याचा जीवापाड प्रयत्न करत होतो, पण ती पकड अजून घट्ट होत होती. तेवढ्यात माझ्या डाव्या कानाच्या अगदी जवळ कुणीतरी थंडगार श्वास सोडल्यासारखं वाटलं आणि मग एक कुजबुजणारा आवाज आला, अगदी माझ्या कानात, काय रे राम्या, घाबरलास? तो आवाज सविताचाच होता, पण इतक्या जवळून. मी थरथरतच मान त्या बाजूला वळवली, त्या आवाजाच्या दिशेने, आणि जे दिसलं ते बघून माझा श्वास क्षणभर थांबला. डोकं बधीर झालं. बस खाली त्या चिंचोळ्या जागेत माझ्या अंगाला अक्षरशः खेटून ती सविता आडवी पडली होती. पण ती सविता नव्हती. तिचे डोळे ते अंधारात लाल रंगाचे चमकत होते आणि तिच्या चेहऱ्यावर एक भयंकर विकट राक्षसी हास्य होतं. माझी मदत करण्याऐवजी ती माझ्याकडे बघून जोरजोरात हसायला लागली. ते हसणं माणसाचं नव्हतं, ते एखाद्या सैतानाचं वाटत होतं. त्या बंद जागेत ते हसणं घुमत होतं, माझं काळीज पिळवटून टाकत होतं. तिच्या त्या हसण्यासोबतच तिचा चेहरा बदलू लागला. तो क्षणार्धात पिवळा फटक पडला. डोळे खोलवर गेले आणि तिच्या हाताची बोटं ती लांब झाली आणि नखं काळी कुट्ट वाकडी धारदार नखं वाढलेली दिसली मला. तिने एका झटक्यात तिचा तो नख वाढलेला पंजा माझ्या चेहऱ्यावर मारला. आई ग! माझ्या तोंडातून किंकाळी फुटली. माझ्या गालावर खोलवर ओरखडे गेले. तीव्र कळ आली, जसं काही तापलेल्या सळईने डागलंय. चेहऱ्यावर रक्ताच्या उष्ण धारा लागल्या. तिच्या त्या लांब काळ्या नखांवर माझं रक्त लागलं होतं आणि तिने ते रक्त माझ्या डोळ्यादेखत तिच्या लांब जिभेने चाटलं आणि विकट हास्य करत म्हणाली, चव तर चांगली आहे." हे बोलून ती एखाद्या विचित्र किड्यासारखी, कोळ्यासारखी चारही हातपाय जमिनीला टेकवून वेगाने सरपटत बस खालून बाहेर पडली. तिची ती पाठमोरी आकृती त्या अंधारात दिसेनाशी झाली. आता माझ्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. ही सविता नाही, हा चकवा आहे, पिशाच्च आहे. लोकांनी ऐकवलेलं सगळं खरं होतं. माझ्या चेहऱ्यावरच्या जखमा आता अक्षरशः आग ओकत होत्या, जसं कुणी त्यावर लाल मिरची घासलीये. मी त्या असह्य वेदनेत विव्हळत होतो. बस खालून बाहेर पडायचा शेवटचा प्रयत्न करत होतो. माझे पाय अजूनही कोणीतरी अदृश्य शक्तीने पकडून ठेवल्यासारखे जड झाले होते आणि तेवढ्यात कडाड असा धातू तुटल्यासारखा मोठा आवाज झाला. बसला लावलेला जॅक तो निसटला होता.
आणि ती भली मोठी हजारो किलो वजनाची लोखंडी बस एका बाजूने पूर्णपणे धपकन माझ्या अंगावर कोसळली. माझ्या तोंडातून एक भयंकर जीवघेणी किंकाळी बाहेर पडली. मला माझी हाडं चिरडल्याचा आवाज आला आणि त्याची जाणीवसुद्धा झाली. छातीवर असह्य दाब आला, श्वास कोंडला आणि मग डोळ्यासमोर एकदम काळीकुट्ट अंधारी आली. सगळं सगळं शांत झालं. तोंडात कोरड पडली होती. शरीर जड झालं होतं. अंधुक प्रकाशात समोर पांढऱ्या भिंती झळकत होत्या. मी प्रयत्नपूर्वक डोळे उघडले, पण समोरचं दृश्य अस्पष्ट होतं. नाकात आणि तोंडात नळ्या अडकवल्या होत्या. एका बाजूला एखादी मशीन सतत बीप बीप असा आवाज करत होती. हळूहळू समोरचं दृश्य स्पष्ट व्हायला लागलं. अंगावर पट्ट्या बांधलेल्या होत्या. हात पाय जड झाले होते. तीव्र औषधांचा वास नाकात भरून आला. हळूहळू नर्स दिसू लागली. तिच्या हालचाली अस्पष्ट वाटत होत्या. एका क्षणी माझ्यासमोर घरच्यांचे काळजीने भरलेले चेहरे उमटले. आईच्या डोळ्यात अश्रू होते. बाबा शांत होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर भीती होती. आईने सांगितलं की त्या रात्री त्या काळ्या डोंगरावरच्या देवीच्या मंदिराकडे जाणारी एक दिंडी तिथून जात होती. त्यांनी मला बसखाली दबलेलं पाहिलं आणि हॉस्पिटलमध्ये आणलं. नाहीतर मी वाचलो नसतो. आणि मी तब्बल 4 महिने कोमात होतो. माझ्या डोक्यात एक क्षण स्फोट झाला. 4 महिने? मी इतका वेळ कोमात होतो? त्या रात्री नेमकं काय झालं? घरी परतल्यावर हळूहळू सगळं समजत गेलं. गावकऱ्यांच्या सांगण्यानुसार खरी सविता एका दुर्धर आजाराने मृत्यू पावली होती. माझ्या सुट्टीच्या काळातच ती बसमध्ये माझ्यासोबत होती. मग ती कोण? हळूहळू गावकऱ्यांनी सांगितलेली गोष्ट उलगडत गेली. त्या काळ्या डोंगराच्या रस्त्यावर एक चकवा वावरतो. रात्री एखाद्या ओळखीच्या व्यक्तीच्या रूपात तो दिसतो आणि एकट्या प्रवाशाला जाळ्यात ओढतो. तो फसवतो. त्याच्यावर विश्वास बसतो, पण शेवटी तो वेड लावून तडफडत मारतो. आजवर कोणीही त्यातून जिवंत वाचलं नव्हतं. फक्त मीच होतो. कदाचित देवीच्या कृपेमुळे तू वाचलास, बाबा म्हणाले. डोळ्यात कृतज्ञता चमकत होती. त्या दिवसानंतर मी बस चालवणं कायमचं सोडून दिलं. आता माझं एक छोटंसं दुकान आहे. तिथेच दिवस जातात. पण आजही ती रात्र आठवली की अंगात थंड लहर जाते. रात्री झोप लागत नाही. ते हसणं अजूनही कानात घुमतं. ते पांढऱ्या साडीतली सावलीसारखं अस्तित्व, ते काळोखात चमकणारे डोळे, सगळं जसंच्या तसं आठवतं. मित्रांनो, रात्री अपरात्री निर्जन रस्त्यावरून प्रवास टाळा. देव तारी त्याला कोण मारी म्हणता. पण नशीब नशीब नेहमी साथ देत नाही. अंधारात काही असतं, ते आपल्याला दिसत नाही, पण ते आपल्याला बघत असतं. मित्रांनो, आशा करते तुम्हाला ही भयकथा आवडली असेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भेटीपर्यंत सांभाळून राहा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.